नमस्कार काव्यरसिक हो. आजच्या कवितेचे नाव आहे निराशेच्या अंधारात. जेव्हा आपण दुःखी असतो, निराश असतो, तेव्हा आपल्याला वाटते की कोणतरी आपल्या पाठीवर मायेचा हात फिरवावा व आपली सर्व दुःख निराशा झटकून जाऊन जगण्यासाठी नवीन उमेद मिळावी. तेच सांगणारी कविता निराशेच्या अंधारात. निराशेच्या अंधारात लपली आहे व्यथा, कोणापुढे बोलावी आपल्या दुःखाची कथा. निराशेच्या अंधारात लपली आहे व्यथा, कोणापुढे बोलावी आपल्या दुःखाची कथा. प्रतिबिंब दिसते पाण्यात म्हणून, कोण म्हणेल त्यासी दर्पण. सहनशीलता संपून जाते तेव्हा करावे वाटते प्राणार्पण. प्रतिबिंब दिसते पाण्यात म्हणून, कोण म्हणेल त्यासी दर्पण. सहनशीलता संपून जाते तेव्हा करावे वाटते प्राणार्पण. माझे मी पण संपून जाते दुसऱ्यासाठी झिजतो, कोणाचे ओझे कोणासाठी वाहतो. माझे मी पण संपून जाते दुसऱ्यासाठी झिजतो, कोणाचे ओझे कोणासाठी वाहतो. देह का कष्टतो आहे मन जाते मरून, दैवाच्या परीक्षेत प्राण जातो झिजून. देह का कष्टतो आहे मन जाते मरून, दैवाच्या सत्व परीक्षेत प्राण जातो झिजून. तेव्हा कधी कुणाचा फिरतो वाटते पाठीवरूनी मायेचा हात, दुःख निराशा झटकून जाऊन पडेल प्रकाशाचा झोत. तेव्हा कधी कुणाचा फिरतो वाटते पाठीवरूनी मायेचा हात, दुःख निराशा झटकून जाऊन पडेल प्रकाशाचा झोत. दुःख निराशा झटकून जाऊन पडेल प्रकाशाचा झोत.